नमस्कार. आज नाय या वनस्पतीविषयी आपण जाणून घेऊयात. ही वनस्पती पावसाळ्यामध्ये सर्रास माळरानावरती उगवते. या वनस्पतीमुळे आपणास शरीरास बहुगुणी असे फायदे होतात. ही वनस्पती आपण काढून घेऊन चार पाच दिवस पाण्यात भिजवून त्याच्यामध्ये आपण पाणी रोजचे रोज बदलून ती सुकवून त्याचं लोणचं म्हणजेच खार बनवावा. हे खाल्ल्याने शरीरातील जे मधुमेहासारखे आजार दूर होतात. तसेच या वनस्पतीमुळे वात व पित्त शमन होते. तरी सर्वांनी या पावसाळी सीझनमध्ये ही वनस्पती जरूर खावी. सदर लोणचे बनवण्याची पद्धत: यास हळद मीठ लावून व्यवस्थित मिसळून घ्यावे. तसेच हे तास दोन तास तसेच ठेवून पुन्हा एकदा मिसळून घ्यावे व नंतर चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून हे लोणचे दोन महिने मुरण्यासाठी ठेवावे. त्यानंतर या नायच्या लोणच्यास थोडासा परतून खाल्ल्यावर आपणाला त्याचा फायदा होऊ शकतो आणि ते जेवण करताना रोज खाल्ल्यावर ते बहुगुणी औषध आपल्या शरीरास उपयोगी पडते. तरी सर्वांनी या लोणच्याचा उपयोग करून आपले आरोग्य व्यवस्थित ठेवावे. धन्यवाद.